नमस्कार, स्नेहाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी हिरव्या मिरचीचं आणि लिंबाचं लोणचं बनवणार आहे. तर त्यासाठी मी 11 लिंबांच्या अशा छोट्या छोट्या फोडी करून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि आत पाव मिरची घेतलेली आहे, ती अशी मध्यभागी कट करून घेतलेली आहे, पूर्ण नाही केली, एकच साईडने कट केलेली आहे. थोडंसं तेल घेतलेलं आहे, मोहरी घेतलेली आहे, पोहे खायचा 1 चमचा फुल भरून घेतलेला आहे, 1 चमचा फुल भरून मीठ घेतलेलं आहे. तुम्ही चवीनुसार बघू शकता, तुम्हाला हवं आहे तसं तुम्ही टाका त्यामध्ये. आणि अर्धा चमचा पोहे खायचा हळद घेतलेली आहे. चला तर मग बघूया पुढील recipe. आता एका कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं आहे. एक पळी मी तेल घेतलं होतं. तेल गरम होत आलेलं आहे, त्यामध्ये मी मोहरी टाकणार आहे. मोहरी छान तडतडून द्यायची. त्यानंतर ना आपण आता लिंबू टाकणार आहोत. छान मिक्स करून घ्यायचं. आता त्यामध्ये आपण आत पाव मिरच्या टाकणार आहोत कट केलेल्या. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि हळद पण टाकून घ्यायची. छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. फुल गॅस ठेवायचा आहे, छान शिजवून घ्यायचं आहे लिंबाचं पाणी सुटेपर्यंत. गॅस कमी करायचा आहे आणि त्यावरती मी झाकण ठेवून देणार आहे. 5 ते 7 मिनिट आपण ते शिजवून घेणार आहे छान. त्यावरती आपण झाकण ठेवून देणार आहोत. आता यावरती मी झाकण ठेवून देणार आहे 5 मिनिट. हे बघा, 7 मिनिट झालेले आहेत, याला पाणी सुटलेलं आहे छान. आता हे पाणी आटवून घ्यायचं आहे, तर त्यासाठी आता मी फुल गॅस करणार आहे.
छान सगळं पाणी आटवून घ्यायचं. लिंबाचा रस बघा तुम्ही सगळा निघलेला आहे त्यातला. हे बघा, यातलं पाणी सगळं आटलेलं आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता हे आपलं लोणचं बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, लोणचं बनवून तयार झालेलं आहे. हे लोणचं मी एका बरणीमध्ये भरलेलं आहे. प्लास्टिकच्या किंवा काचेच्या बरणीमध्ये तुम्ही भरू शकता आणि हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, त्यामुळे ते खराब होणार नाही, त्याला बुरशी वगैरे लागणार नाही. तुम्ही पण ही recipe ट्राय करा आणि कॉमेंट करून सांगा कशी झाली आहे. अशाच नवनवीन रेसिपीसाठी स्नेहाज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.